29 जानेवारी 2025 मौनी अमावस्या या 5 मोठ्या घटना घडणारच आणि तुम्हाला टाळता सुद्धा येणार नाही. मित्रांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मौनी अमावस्या ही अत्यंत शुभ मानली जाते, विशेषतः कुंभ राशीच्या लोकांसाठी. ग्रहस्थिती, योग आणि कुंभ राशीवरील प्रभावाचा अभ्यास केल्यावर या दिवशी घडणाऱ्या 5 महत्त्वपूर्ण घटना घडणार आहेत. 1. षड्यंत्रीय योगाचा प्रभाव. दुर्मिळ योग. 29 जानेवारीला कुंभ राशीत शनी आणि शुक्राची युती होणार आहे. यामुळे षड्यंत्रीय योग तयार होतो, जो 29 वर्षांनंतर पुन्हा घडत आहे. परिणाम. कुंभ राशीतील व्यावसायिकांसाठी हा योग महत्त्वाचा ठरेल. अचानक मोठे बदल किंवा निर्णय घ्यावे लागतील. योग्य नियोजन केल्यास लाभ होईल. आर्थिक स्थिती. धनलाभाच्या संधी मिळतील, परंतु अनावश्यक खर्च टाळावा. आरोग्यावरील प्रभाव. ऋतू बदलाचा आणि थंडीचा तीव्र परिणाम होईल. सांधेदुखी, ताप यांसारख्या त्रासांपासून सावध राहावे. काय करावे? शनिदेवाची आराधना करा आणि काळ्या तिळाचे दान करा. आरोग्यासाठी मौन पाळा आणि मानसिक शांती मिळविण्यासाठी योग करा. 2. महाकुंभातील अमृत स्नान. प्रयागराज. प्रयागराज महाकुंभ 29 जानेवारीला महाकुंभातील दुसरा अमृत स्नानाचा दिवस आहे. लाखो लोक गंगेत स्नान करतील. स्नानाचे महत्त्व. मौनी अमावस्या दिवशी गंगेत स्नान केल्याने जीवनातील पापांचे क्षालन होते आणि मोक्षाची प्राप्ती होते, असे मानले जाते. कुंभ राशीच्या व्यक्तींनी या दिवशी गंगेत स्नान करून दानधर्म करावा. दानाचे महत्त्व. काय दान करावे? तांदूळ, गूळ, तूप, काळे तीळ, ब्लँकेट आणि गरम कपडे गरजू व्यक्तींना दान करा. परिणाम. दानामुळे ग्रहदोष कमी होऊन कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात शांती, आर्थिक समृद्धी आणि मानसिक समाधान येईल. 3. राशीनुसार उपाय. विशेष फलदायी उपाय. मौनी अमावस्या कुंभ राशीच्या व्यक्तींना आयुष्यातील अडचणी सोडवण्यासाठी उपाय करण्याची सर्वोत्तम वेळ आहे. उपायांचे महत्त्व. ध्यान आणि मौन व्रत. या दिवशी मौन पाळा. मौनामुळे मानसिक संतुलन राहते आणि ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. जप आणि मंत्र. ओम नमः शिवाय किंवा ओम शनैश्चराय नमः या मंत्रांचा 108 वेळा जप करा. तांब्याचा उपयोग. तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवा आणि सकाळी सूर्योदयाच्या वेळी ते पाणी प्या. यामुळे शरीर शुद्ध होते आणि मन शांत राहते. भगवंताचे स्मरण. श्रीराम किंवा श्री हनुमानाच्या नावाचे 11 वेळा जप केल्याने शुभ परिणाम मिळतील. 4. सिद्धी योगाचा प्रभाव. आध्यात्मिक प्रगतीसाठी शुभ योग. सिद्धी योगाचा कालावधी 29 जानेवारी 2025 रोजी सकाळी 5:25 पासून रात्री सकाळचे 9:22 पर्यंत सिद्धी योग राहील.
सिद्धी योग म्हणजे काय? हा योग विशेषतः जप, ध्यान, दानधर्म आणि धार्मिक कार्यांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. परिणाम: नवीन कार्यांची सुरुवात करण्यासाठी हा योग आदर्श आहे. आध्यात्मिक उन्नतीसाठी ध्यानधारणा आणि धार्मिक कार्यांमध्ये सहभागी होणे फलदायी ठरेल. कुंभ राशीच्या व्यक्तींनी नवीन करार किंवा व्यवहार करण्याचा विचार केल्यास त्यासाठी हा योग अनुकूल असेल. काय करावे? पवित्र नद्यांमध्ये स्नान करा. घरात गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि श्री विष्णू सहस्रनाम याचे पठण करा. 5. ग्रहस्थिती आणि कुंभ राशीवरील प्रभाव. शनी आणि शुक्राची युती. ही युती कुंभ राशीसाठी कर्म आणि वैभव यांचे मिश्र परिणाम देईल. मेहनतीने कार्य केल्यास यश निश्चित आहे, परंतु आळसामुळे संधींचा गैरफायदा होऊ शकतो. चंद्राचा प्रभाव. मौनी अमावस्येच्या दिवशी चंद्र कुंभ राशीच्या मनःशांतीला प्रोत्साहन देतो. आत्मविश्लेषण करण्याची ही सर्वोत्तम वेळ आहे. काय टाळावे? या दिवशी कोणत्याही प्रकारचे तणावपूर्ण किंवा वादग्रस्त चर्चा टाळा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. कुंभ राशीसाठी मौनी अमावस्येचा महत्त्वाचा संदेश: धर्म आणि अध्यात्माचा अंगीकार करा. मौनी अमावस्या हा दिवस आत्मचिंतन आणि शांततेसाठी सर्वोत्तम आहे. स्नान आणि दान करा. पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि गरजू लोकांना दान केल्याने ग्रहदोष कमी होतात. योग आणि साधना. ध्यान, जप आणि योगाच्या माध्यमातून मानसिक स्थैर्य आणि आध्यात्मिक प्रगती मिळवा. सिद्धी योगाचा उपयोग. नवीन सुरुवातीसाठी हा शुभ दिवस आहे, म्हणून महत्त्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी करा. मौनी अमावस्या कुंभ राशीच्या जातकांसाठी नवी दारे उघडणारी आणि सकारात्मकता देणारी ठरेल. या सर्व घटनांचा कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनावर विशेष प्रभाव पडू शकतो. त्यामुळे या दिवशी धार्मिक आणि आध्यात्मिक क्रियांमध्ये सहभागी होणे तसेच राशीनुसार उपाय करणे श्रेयस्कर ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली द्यायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.